रामकृष्ण हरी. आज समजलं ना की आपण रामकृष्ण हरी का म्हणतो? कारण आपल्याला प्रक्रिया जर समजली नाही तर त्याचं फल प्राप्त होणार नाही. विठ्ठल विठ्ठल.
ते नाम सोपे रामकृष्ण हरी. ते नाम सोपे रामकृष्ण हरी.
वारकरी संप्रदायाचे नव्हे, हिंदू धर्मांचे नव्हे, सर्व धर्मांचे ग्रंथ एकत्र उकळले, त्याच्यावर जे निघलाय तो हरिपाठ आहे. हरिपाठ हा सार आहे, लक्षात ठेवा. हरिपाठ हा सर्व शास्त्रांचा सार आहे. म्हणून जर ज्याला घरामध्ये मुलबाळ हवं असेल त्यांना हा अभंग लिहून घ्या, पाठ करा. आणि ज्यांना हवा आहे त्यांनी तर अवश्य पाठ करा. मग त्यांनी की आपल्याला रामासारखा मुलगा पाहिजे, कृष्णासारखा पाहिजे की पांडुरंगासारखा पाहिजे. सगळ्या आई साहेबांची इच्छा असते बरं का. बघा कशी गंमत आहे, मुलाला जर शाळेमध्ये नटवायचं असेल तर सुंदर श्रीकृष्ण बनवतात. सगळ्या जणींना वाटतं आपला मुलगा श्रीकृष्णासारखा असावा, पण त्याचा बाप मात्र रामासारखा असावा. विठाला विठाला. मग असं कसं होईल? काय सफरचंद लावले तर सफरचंदच येतील नाही का? मुलगा जर तुम्हाला श्रीकृष्णासारखा हवा आहे तर त्याच्या वडिलांबद्दल सुद्धा श्रीकृष्णासारखी भावना ठेवा. आणि याप्रमाणे सतसज्जन हो या आता आपलं विष्णुमय जग याच्यावरच कीर्तन होईल असा अंदाज आहे. काय भगवान शिवशंकराने या जगाच्या असणाऱ्या विष्णुमय झालेलं जग महावैष्णव का, शिवशंकर हा वैष्णवामध्ये महाशंकर आहे म्हणून आपला विषय चाललाय. आणि एक दिवस या भस्मासुराच्या मनामध्ये विकल्प आला की आपण इतरांच्या डोक्यावर हात ठेवण्यापेक्षा आपण जर शिवशंकराच्या डोक्यावरच हात ठेवला तर पार्वती आपल्याला मिळेल. आईबद्दल नीट ऐका, आजपर्यंत ज्यांना आई समजत होता, आईबद्दल ज्यावेळेस याचा विकल्प येतो याचा जळून भस्म नाही व्हायचं तर काय होईल? विठाला विठाला. आणि दुसऱ्या दिवशी भस्मासुराने शिवशंकराला आवाहन केलं की आज मी तुमच्या डोक्यावर हात ठेवतो. महाराज शिवशंकराने धावायला सुरुवात केली, भस्मासूर पाठीमागे धावतोय धावतोय. जर कोणी नगर जिल्ह्यातले असतील, अहिल्यानगरमध्ये असतील, ज्यांना नेवासा हे गाव माहीत असेल तर तुम्हाला सांगतो मी त्या गावाजवळच आहे म्हणून हा प्रसंग आला. महाराज नेवासा या. आणि मग शेवटी शेवटी भस्मासुराने स्वतः दिलेला, तथास्तु म्हटलेले, स्वतः दिलेला असणारा हा आशीर्वाद परत घेता येत नाही म्हणून शिवशंकर विष्णूकडे आलेले आहे. सांगितलं, वाचवा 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 महाराज, मी स्वतः आशीर्वाद दिला पण तो मला फळाला आला. म्हणजे झालं काय, अशी अशी हकीकत आहे, काळजी करू नका, तुम्ही माझ्यावर जागेवर बसा. आणि भगवान विष्णूने शिवशंकराच्या स्वरूपामध्ये पळायला सुरुवात. भगवान विष्णू पुढे पळतायत, पाठीमागे हा भस्मासूर पळतोय. शेवटी नेवासा हे गाव आलं. नेवाशा गावाला, नेवाशाच्या गावाजवळ पटकन नटधारी आहे माझा भगवान श्रीकृष्ण नटधारी आहे, पटकन एका झाडाच्या बाजूला झाले. महाराज सुंदर असं मोहिनीचं रूप घेतलं. बोला कोणाचं?
मोहिनी.
ही मनाची अवस्था आहे, खूप खोलात नेत नाही तुम्हाला, वरवर चाललंय म्हणून सोडून द्या. पण मोहिनीचं स्वरूप घेतलं की ज्या गोष्टीने मनाला मोहिनी पडते त्याला म्हणतात मोहिनी. सुंदर अशी मोहिनीचं स्वरूप घेतलं, तू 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 पाऊस पडायला सुरुवात झाली, सगळं अंग भिजलं आणि या बावळटाने या मोहिनीला पाहिलं काय, आणि याची वासना जागृत झाली. अरे वासना वढाळ काय गडा रे, वासना वढाळ काय, गात बसलो तर तुम्ही 11-12 वाजले तरी हलणार नाही. हा, आणि मोहिनीला पाहिलं शिवशंकराचा, हा, अगोदरच्या ज्या शिवशंकराचा विसर पडला, म्हणून विषय अंध व्हायचं नाही, विसर पडला आणि मोहिनीच्या समोर उभा राहिला. मोहिनीला विचारलं, काय माझ्याशी लग्न करतेस? ती म्हटली हो. आता आलीच होती याला जाळायला, त्याचा कार्यक्रमच केला पाहिजे ना. हा, मोहिनी म्हटली हो, पण माझी एक आट आहे. काय आट आहे? आता नीट आहे का मंडळी? आपण आपलं स्वतःचं नुकसान कसं करतो आणि आपण आपलं स्वतःचा उत्कर्ष कसा करतो, याप्रमाणे मोहिनीने सांगितलं, राजा तू जर माझ्यासारखं नृत्य केलंस, तू जर माझ्यासारखा नाचलास तर म्हटली मी तुझ्याशी लग्न करेल. हे बावळटच विषय आणि अंध झाले. सांगशील ते करेल म्हटलं, सांगशील ते करीन. आणि केली ना नाचायला सुरुवात, धिन धिन तिडकीत धिन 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 तिडकीत धिन धा धा तिडकीत धिन तिडकीत धा धिन धिन तिडकीत. आणि मोहिनीने नाचता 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 पटकन स्वतःच्या डोक्यावर हात ठेवला. समजतंय का मी काय बोलतोय? सुंदर नाचता नाचता इतका रंगात आणला आणि पटकन स्वतःच्या डोक्यावर हात ठेवला. हात ठेवल्याबरोबर या बावळटानंही स्वतःच्या डोक्यावर हात ठेवला, जळून भस्म झाला. दृष्टांत संपला, दृष्टांत संपला. सिद्धांत ऐका सतसज्जनो, आपला अहंकार, आपला अहंकार आपल्याला नडतो. आणि शिव काय, शिव शिव म्हणजे शिव पवित्र काय, सत्यम शिवम सुंदरम, पवित्र विचाराला, पती पवित्र विचाराला काळीमा फासला जातो. म्हणून आजपासून ऐका जी तुम्ही भक्त भागवत,
ऐकाजी तुम्ही भक्त भागवत,
ऐका जी तुम्ही भक्त भागवत, ऐका जी तुम्ही भक्त भागवत,
ऐकाजी तुम्ही भक्त भागवत, ऐकाजी तुम्ही भक्त भागवत,
ऐका जी तुम्ही भक्त भागवत, भागवत, ऐका जी तुम्ही भक्त भागवत.
ऐका जे तुम्ही भक्त भागवत कराल ते हित साच करा. म्हणजे भगवान श्रीकृष्णाने, जे जे कार्य केले ते सत्कार्य केलेले आहे, कुठेही असत्याचा दोष नाहीये. महाराज भगवान श्रीकृष्ण आता मला सांगितलं, भक्ती प्रेमाविन ज्ञान नको देवा, अभिमान नित्य नवा तया माझी. जर हे जग विष्णुमय आहे हे जर समजलं नाही काय तर अभिमान वाटतो, मी काहीतरी ज्ञानी आहे, आणि ज्ञानाचंच पतन होतं. भगवान श्रीकृष्णाबद्दल बरोबर वावरलेला उद्धव, काय भगवान श्रीकृष्णाबरोबर शाळेत गेलेला उद्धव, सांदीपनीच्या आश्रमामध्ये शिकलेला उद्धव खूप ज्ञानी झाला, इतका ज्ञानी झाला. भगवान श्रीकृष्ण त्याला सांगतात, अरे हे जे विष्णुमय तो मानायलाच नाही, त्याला ज्ञान झालं होतं. आणि ज्ञानी लोक भक्ता, ज्ञानी लोक काय बुद्धीने दुर्बुद्ध होतात आणि अध्यात्माला विसरतात. खूप शिकलेल्यामुळे हा प्रश्न झाला ना. आता किती लोकांना काल परवा चंपाषष्ठी झाली, किती लोकांनी तळी उचलली, जरा वरती हात करा बरं. बरोबर, एवढ्या लोकांनी घरामध्ये तळी उचलली, ज्यांनी तळी उचललेली असेल नक्कीच शिव माझा शिवशंकर त्या ठिकाणी आलेला असेल, नक्कीच आला असणार त्याच्या. आता पुढे अजून एक खोल सांगतो, हा मेघ आहे त्याच्यामध्ये. तळी उचलताना काय म्हणतात माहितीये का? हे कुडभे, लक्षात बरोबर आहे काय? हे कुडभे हर हर महादेव, चिंतामणी मोरया, आनंदीचा उदे उदे बहिरोबाच. फक्त म्हणतो आपण, त्याच्यातला गूढार्थ ऐका की मी ज्या शिवाला, मी ज्या शिवाचं स्मरण करून ही तळी उचलतोय, 9 असणारे रोडगे उचलतोय. आता हे उचलत असताना हे निर्गुणाला आवाज हा हा नाही, हा हे ही, परत व्याकरण, हे हे म्हणजे निर्गुण, हे कुड म्हणजे कुठे, मराठीचा अपभ्रंश हा कुड, आपण म्हणतो कुठं ठेवलं, कुठं कुठं ठेवलं, कुठं, हे कुड म्हणजे कुठं, हे कुड भे, भे म्हणजे भीती.
कुठं कुठं कुठं
फार गूढार्थ आहे याचा.
मी शिवाच्या नावाने तळी उचलतोय, आता भीती राहिली हे कुडभे हर हर महा म्हणजे माझा, तुम्ही महाबोलले, हर हर महादेव, देव माझा झाला, भीती गेली, देव माझा झाला.
नाही.
हर हर महादेव चिंतामणी मोरया, माझ्या मनात जी चिंता होती ती संपून गेली आणि माझं मन मोरासारखं थै थै नाचायला लागलं. हा त्या तळी उचलण्याचा अर्थ आहे बरं का. हर हर महादेव चिंतामणी मोरया आनंदिता उदे उदे. हे ज्यानं ऐकलं नसेल, फार महत्वाचं आता श्रवण, हे ज्यानं ऐकलं नसेल, हे ज्यानं केलं नसेल, त्या बहिऱ्या लोकांचंही बहिरोबाचं
चांगलो.
येळकोट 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 येळकोट. ओम वांगा सोहम वांगा प्रेम नगरावारी,
मल्हारीची वारी माझ्या मल्हारीची वारी, मल्हारीची वारी माझ्या मल्हारीची.
मग विष्णुमय जग वैष्णवांचा धर्म हे केव्हा समजतं नीट ऐका. आता अभंगाला सुरुवात होते. 2 तास कीर्तन चालत तर चालेल ना? विठाला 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 विठाला.
हो, आजही भगवंताची आता सांगितल्यामध्ये राम कृष्ण हरी हे तिन्हींचं एकत्रीकरण होऊन ज्याप्रमाणे दत्तात्रयाची मूर्ती स्थापन झालेली आहे, हा तो विषय. पण हा, नाही तर आम्ही इतके आहारी गेलो, इतके आहारी गेलो, साधं मोबाईलच्या इतके आहारी गेलो मोबाईलच्या. आता त्या 3 नंबरवरती चॅटिंग येते महाराज त्या दिवशी बरं का, एका बाईनं कानाला मोबाईल लावलेला, नाही नाही कानाला मोबाईल लावलेला, एका बगलेमध्ये कचऱ्याचं खोकं आणि एकामध्ये बगलेत पोरग. बाईनं कचऱ्याच्या कुंडीमध्ये काय फेकावं, पोरग फेकून दिलं, खोकं घेऊन गेली की विठाला विठाला उकीला लागला रडायला. इतकं विशेष आहे मंडळी, मी सावधान. हा, एक गबूबाई मला मागच्या महिन्यामध्ये माझ्या दवाखान्यात आली, म्हणजे महाराज मला वजन कमी करायचे. मी त्यांना सांगितलं तुम्हाला वजन कमी करायचंय ना, नीट ऐका, तुम्हाला वजन कमी करायचंय ना, पहिल्या प्रथम तुम्ही तुमच्या बाथरूम मधल्या ड्रमला त्या टिकल्या चिटकवता का त्या बंद करा. का? कारण तुम्ही टिकल्या चिटकवत असताना देव म्हणतो तथास्तु. समजलं का मी काय बोलतोय? तुम्ही ती टिकली चिटकवली की देव म्हणतो या ड्रम सारखीच हो, तथास्तु. विठाला विठाला. म्हणून हे जग विष्णुमय आहे. विष्णुमय जग वैष्णवांचा धर्म हा तुमचा धर्म आहे. विष्णुमय जग वैष्णवांचा धर्म, भेदाभेद ब्रह्म मंगळ. आजपासून भेदाभेद करायचा नाही. हा, ऐका जी तुम्ही भक्त भागवत कराल ते हित साच करा, शपथ घ्या आजपासून प्रत्येक गोष्ट ही सत्याने करणार. कराल ते हित साच करा, कोण आई जीवांचा न घडो मत्सर, वर्म सर्वेश्वर पूजनाचे. याच्यासाठी टाहो फोडायचा भगवंताच्या नावानं. केशवा
माधवा तुझ्या नामातले गोडवा, तुझ्या नामातले गोडवा. केशवा. देवा तुला नाही हेवा तुझा सारी
भगवंता या भक्तीसाठी वेडा झाला. एवढ्या वर्षामधील कीर्तनाचं एवढं एक अंडरलाईन करून ठेवा. तुला कुणाचा शपथ घ्या, शपथ घ्या, आजपासून कुणाचाही हेवा करणार नाही. तुझं नाव घेऊन शपथ घेतो, आजपासून कुणाचा हेवा करणार नाही. ढोबार तुका म्हणे एका तुका म्हणे एखाद्याचे वय
तुका म्हणे एका देहाचे अवयव, तुका म्हणे एका अवयव.
मधून या दृष्टीमधून या प्रेमामधून आमचं आयुष्य वाढत असतं. म्हणून सगळ्यांना साष्टांग दंडवत, साष्टांग दंडवत. झालेली कीर्तनाची सेवा पांडुरंगाच्या चरणी. जय विठ्ठल जय
जय जय विठ्ठल.
जय.
विठ्ठल जय जय विठ्ठल.
उद्या सकाळी 4 ते 6 या वेळेत काकडा होईल. सकाळी ज्ञानेश्वर पारायण आणि समाप्ती होईल. दुपारी 2 ते 4 महिला भजन. संध्याकाळी 4 वाजता बरोबर आपला पालखी सोहळा आहे. स्त्रियांनी डोक्यावर गंगा म्हणजे कलश आणि तुळशी घेऊन यायची आहे. दुसरी गोष्ट असं आहे की मार्केटमधून जायचंय, लहान मुलांना प्रत्येकाने आपल्या आपल्या सांभाळायचंय. तुम्हाला नारळ दिला जाईल, कळशी तुमची असावी, नारळ मंडळाचा राहील. कळस आणि तुळस असल्याशिवाय दिंडीला काही महत्व नाही. कळशामध्ये जे आहे पाणी, ते पाणी नाही, ती गंगा आहे. आणि तुळस ही इतकी पवित्र आहे, ती ब्रह्मलोकातून आलेली बरं का. आपण गळ्यात धारण करतो, दररोज तुळशीला पाणी घालतो. आणि जर आपल्या गीता जयंतीच्या उत्सवामध्ये आपल्या डोक्यावर जर तुळस धारण करून आपण जर प्रदक्षिणा, नगर प्रदक्षिणा केली तर कमीत कमी 108 वारीचं पुण्य तुम्हाला भेटणार आहे, याची सर्वांनी नोंद घ्यायची आहे. उद्या संध्याकाळी 8:30 ते 10:30 या वेळामध्ये हरिभक्ती परायण सभापती प्रभाकर महाराज शिंपी वावरदेकर कंसात जळगाव यांचं सुश्राव्य असं कीर्तन होईल, याची सर्वांनी नोंद घ्यायची आहे. सर्व टाळकरी मंडळींना, श्रोते मंडळींना धन्यवाद देतो. आज एक विशेष सांगावंसं वाटतं, अवघाची संसार सुखाचा करीन, आनंदे भरीन तिरीलोक. आपल्या हरिणाम भक्त मंडळावर प्रेम करणारे आमचे प्रेममूर्ती मृदुंगमणी नयन महाराज जगताप, खरोखर आपल्या अंगाची हळद सुद्धा चुकली नाही तरी पण मंडळ इतकं आतो नाच प्रेम करतायत की त्या सोहळ्यातून खरं म्हणजे यांना सावध म्हटलं जातं. शुभमंगल सावधान म्हटल्यानंतर रामदास स्वामी पळाले आणि यांनी सुद्धा आपल्या आनंद विरजन नाही म्हणता येणार, पण हाही एक आनंद. आनंद तेथीचा मुखी अशी वाचा, बैरे ऐकती कानी रे. त्यांना खूप खूप धन्यवाद आहे. त्यांच्यासाठी परत एकदा टाळ्या वाजवा.
ज्ञानदेव तुकाराम. पंढरीनाथ.